shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. शास्त्रात गणपतीला प्रथम पूजनीय देवता मानले जाते. अशा या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित असून चतुर्थी तिथीला महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी येते. या दिवशी गणपतीचे व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी तिथी 29 जानेवारी 2024 रोजी आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीची प्राप्ती होते. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी 29 जानेवारी 2024 रोजी सकाळी 6:10 सुरू होईल आणि 30 जानेवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होईल. या दिवशी चंद्राची पूजा करूनच व्रताची सांगता केली जाते. चंद्रदर्शन रात्री 9:10 आपल्याला होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जेवढी जास्त आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करायची आणि सेवेबरोबर आपल्याला काही विशेष उपाय जे देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा, ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आयुष्यामध्ये आपल्याला धन, धान्य, संपत्तीची कधीही कमतरता पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि त्याचबरोबर उद्या आला आहे सोमवार आणि म्हणूनच जे आपल्याला उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांबरोबर महादेवांची सुद्धा विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आणि त्यानंतर जे आहे गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आणि तामणामध्ये घेतल्यानंतर जे आहे गणपती बाप्पांना जलाभिषेक घालायचा आहे. 11 पळी आपल्याला जल अर्पण करायचं आणि जल अर्पण करताना आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा निरंतर जप करत करत जे आहे आपल्याला गणपती बाप्पांना जलाभिषेक करायचा आणि हे जे जल आहे म्हणजे हे तीर्थ जे तयार होईल ते आपल्या मुलांना आवर्जून आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहेत, गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत, गणपती बाप्पांना जास्वंदीची फुलं अतिशय प्रिय आहेत. तर ज्या वस्तू गणपती बाप्पांना प्रिय आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत आणि विधिविधानपूर्वक आपल्याला गणपती बाप्पांची उद्या पूजाही करायची आहे.
जेवढं जास्त आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करता येईल तेवढं करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील उद्याच्या दिवशी करायचे आहेत. आणि म्हणूनच जे आपल्याला उद्या आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. तर सगळ्यात पहिला जाणून घेऊया आपल्याला हा उपाय आंब्यांच्या पानानेच का करायचा आहे तो. धार्मिक मान्यतानुसार आंबा हे हनुमानाचे आवडते फळ आहे. कोणतीही पूजा करताना आंबा आणि आंब्याची पानं वापरली की तिथे हनुमानाची विशेष कृपा राहते असे मानले जाते. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडत नाही, वाईट शक्ती शुभ कार्यात अडथळा आणू शकत नाही असंही म्हणतात. त्यामुळे प्रत्येक कार्यात सफलता येते. म्हणूनच जे आहे आंब्यांच्या पानाशिवाय कोणतीही पूजा जी आहे ती अपूर्ण मानली जाते. ज्या घराजवळ आंब्याचं झाड लावले जाते त्या घरावर देवी देवतांची कृपा असते. यामुळेच आंब्यांच्या पानांचा वापर घर किंवा दुकान किंवा कोणत्याही शुभ कार्यामध्ये केला जातो. एवढं महत्त्व आहे आंब्याच्या पानांचा आणि म्हणूनच जे उद्याच्या दिवशी आपल्याला आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. ह्याच्याकरता आपल्याला 5, 7 किंवा 11 आंब्यांची पानं जी आहेत उद्या सकाळी आपल्या घरी घेऊन यायची आहेत. जर तुम्ही 11 आंब्यांची पानं आणली असेल तर ती व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची आहेत. ती अखंड असली पाहिजेत, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. छान अशी 11 आपल्याला आंब्यांची पानंही घ्यायची आहेत. आणि ह्या 11 पानांवर आपल्याला हळदीचा एक एक टिपका लावायचा. हळदीचा टिपका लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतच असते, पण त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये असणारा जो गुरुग्रह आहे तो सुद्धा मजबूत हा होत असतो. आता ह्या 11 पानांचं आपल्याला तोरण बनवून घ्यायचं आहे आणि उद्या सकाळी आपली स्नान झाल्यानंतर आपलं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचं आहे आणि पुसून घेतल्यानंतर हे 11 पानांचं जे तोरण आपण तयार केलेलं आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून घ्यायचं आहे. आंब्याचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता किंवा वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही, कारण कोणतीही वाईट गोष्ट किंवा चांगली गोष्ट ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधनं येत असते. आणि म्हणूनच जे आहे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहिली पाहिजे, नेहमी आपल्या घराचं वातावरण चांगलं राहिलं पाहिजे, आपल्या घरामध्ये नेहमी भरभराट राहिली पाहिजे. त्यामुळे जे आहे आपल्याला आंब्याच्या तोरणाचा हा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. कारण आंब्यांच्या पानांना जे आहे महादेवांनी वरदान दिलेलं आहे की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून उपाय केले जातील किंवा आंब्यांचं तोरण प्रवेशद्वारावर लावलं जाईल त्या घरामध्ये कायम माता लक्ष्मीचा अखंड वास होईल. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जेव्हा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याचं तोरण लावतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं आणि माता लक्ष्मी ज्या घरामध्ये वास करते त्या घरामध्ये कधीही दारिद्र्य राहत नाही. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी प्रत्येकाने अतिशय प्रभावी हा आंब्यांचा पानांचा तोरणाचा उपाय करायचाच करायचा. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.